रुग्णाच्या मृत्युस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टरला इगतपुरी न्यायालयानं दोषी ठरवत शिक्षा सुनावली. तब्बल आठ वर्ष चाललेल्या या केसचा आता निकाल लागलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की रुग्णावर शस्त्रक्रिया झाल्यानंतर चुकीचे वेदनाशामक इंजेक्शन दिल्यामुळे रुग्णाचे पोट फुगून दोन दिवसात त्याचा मृत्यू झाला. रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉक्टरला इगतपुरी न्यायालयानं दोषी ठरवलंय आणि रुग्णाच्या वारसास अडीच लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचा आदेश दिलाय. तब्बल आठ वर्ष ही केस इगतपुरी न्यायालयात सुरू होती. इगतपुरी न्यायालयातील दौंडत येथील विष्णू बोराडे जे मयत झालेत, त्यांना त्रास सुरू झाला होता. त्यांच्या पत्नी वंदना बोराडे यांनी त्यांना अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी घोटी शहरातील संजीवनी रुग्णालय येथे दाखल केले. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना तेरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी त्यांना अचानक पोटाचा त्रास सुरू झाला. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना वेदनाशामक इंजेक्शन दिले. इंजेक्शनमुळे विष्णू बोराडे यांचा त्रास कमी झाला, मात्र त्यांची लघवी कोंडून पोट फुगले. डॉक्टरांनी पुन्हा एकदा वेदनाशामक इंजेक्शन दिले. रुग्णाचा त्याच्याने त्रास वाढला. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकला जाण्याचा सल्ला देण्यात आला. बोराडे यांना नाशिकला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र सोळा ऑगस्ट रोजी विष्णू बोराडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. चुकीच्या शस्त्रक्रियेमुळे आणि डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचं यावेळी डॉक्टरांनी कबूल केलं. डॉक्टरांनी त्यावेळी बोराडे यांच्या पत्नी वंदना बोराडे यांना चार लाख रुपये देण्याचे कबूल केले. मात्र काही दिवसानंतर याबाबत वंदना बोराडे यांनी डॉक्टर रमेश सातपुते यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे वंदना बोराडे यांनी इगतपुरी न्यायालयात धाव घेतली. डॉक्टर रमेश सातपुते यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. इगतपुरी न्यायालयात वकील रोहित उगले यांनी वंदना बोराडे यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध बाजू मांडली. अखेर न्यायालयाने डॉक्टर रमेश सातपुते यांना दोषी ठरवले असून एक महिन्याचा साधा कारावास आणि पीडितेला अडीच लाखांची नुकसान भरपाई द्यावी असं सांगितलं.
नुकसान भरपाई न दिल्यास दोन महिन्याचा कारावास अशी शिक्षा देखील न्यायालयाने सुनावली आहे. अखेर आठ वर्षानंतर न्याय मिळाल्याने वंदना बोराडे यांनी ॲडव्होकेट रोहित उगले यांचे आभार मानले. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे.